राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 28 जून 2024, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 400 क्विंटल, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 2500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव, आवक 25 क्विंटल, कमीत कमी 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवक 2 क्विंटल, कमीत कमी 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2900 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आज आवक 8282 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पुणे मांजरी, आवक 76 क्विंटल, कमीत कमी दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2800 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 3300 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.